नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 5 ते 9 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 5, 6, 7, 8 आणि 9 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 5, 6, 7, 8 आणि 9 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 27 ते 28 अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 87 ते 88% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 70 ते 74% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 9 ते 10 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक 5 सप्टेंबर रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार घाट भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 5 ते 9 सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 5, 6, 7, 8 व 9 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमान 29 ते 31 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे, तर किमान तापमान 21 ते 22 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 90 ते 91% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 73 ते 78% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 10 ते 16 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 5 ते 9 सप्टेंबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 5, 6, 7, 8 व 9 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 5, 6, 7, 8 व 9 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होऊन कमाल तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 20 ते 21 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 78 ते 80% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 71 ते 79% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 6 ते 12 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी दिनांक 5 सप्टेंबर रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
शेती सल्ला. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खचरातील पाण्याची पातळी भात पोटरीच्या अवस्थेत असताना 5 ते 10 सेंटीमीटर एवढी ठेवावी. भात पिकावर काही ठिकाणी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नियंत्रणासाठी पावसाची उघडीप पाहून क्लोरॅन्ट्रिनिप्रोल 18.5 SC 3 milli किंवा फ्लुबेंडामाइड 39.35 SC 1 milli प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. पक्व झालेल्या मूग, उडीद तसेच घेवडा या पिकांची पावसाची उघडीप पाहून काढणी करावी. काढणी केलेल्या शेंगा व्यवस्थित वाळवून कोरड्या कराव्यात व कोरड्या व सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवाव्यात. पशुधन. पावसाळ्यामध्ये पशुधनाची पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. घटसर्प आणि फाऱ्या. गायींमध्ये जीवाणूंमुळे घटसर्प आणि फाऱ्या हे दोन्ही रोग होतात. घटसर्प आजारात जनावरांच्या गळ्याला सूज येते, ताप जास्त येतो, खाणेपिणे बंद होते, डोळे खोल जातात. फाऱ्या या आजारात जनावरांच्या पायाच्या मांसल भागाला सूज येते आणि त्या ठिकाणी दाबल्यास चरचर असा आवाज येतो. अशा परिस्थितीत तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्वरित योग्य उपचार केल्यास जनावर बरे होऊ शकते. लाळखुरकत. पावसाळ्यात लाळखुरकत हा रोगही बऱ्याच जनावरांमध्ये दिसतो. या रोगामध्ये जनावरांच्या तोंडातून लाळ गळते, खाणेपिणे आणि रवंथ करणेही मंदावते. यामुळे जिभेत चट्टे पडतात, पायाच्या खुरामध्ये जखमा होतात आणि जनावर लंगडायला लागते. या रोगाच्या प्रतिबंधासाठी वर्षातून सप्टेंबर आणि मार्च या दोन्ही महिन्यामध्ये तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने लसीकरण करावे. पावसाळ्यामध्ये जनावरांना स्वच्छ व शुद्ध पाणी पिण्यास द्यावे. धन्यवाद.